नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, pilot_agro च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ओळख तणनाशकांची या आपल्या सिरीजमध्ये आज आपण पायरिथिओबॅक_सोडियम_10% EC या तणनाशकाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर हे जे तणनाशक आहे हे रासायनिक प्रकारामध्ये मोडतं. त्याचबरोबर या तणनाशकाची जी कार्यपद्धती आहे ही निवडक आहे. म्हणजे काय, तर हे तणनाशक फक्त रुंद पानांच्या तणांवरती काम करतं. मग ज्यावेळी हे तणनाशक आपण आपल्या शेतामध्ये फवारणी करतो त्यावेळी काय होतं, तर तणांची जी अमिनो ॲसिड आणि प्रथिने निर्मिती प्रक्रिया आहे ही थांबवली जाते आणि त्याच्यामुळे तण त्या ठिकाणी मरून जातं. मग हे तणनाशक जे आहे हे मर्यादित स्वरूपात काम करतं. म्हणजे काय, तर याची जी व्याप्ती आहे ही मर्यादित आहे, हे ठराविक तणांवरच काम करतं. त्याचबरोबर या तणनाशकाची जी शिफारस आहे ही कापूस पिकामध्ये केली गेलेली आहे. तर कोणकोणत्या तणांवर हे तणनाशक काम करतं याचे फोटो आपण या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. मग हे जे तणनाशक आहे हे आपल्याला कधी वापरायचं आहे, तर तण उगवल्यानंतर. म्हणजेच काय, ज्यावेळी आपल्या शेतामध्ये तण हे 2 ते 3 पानांवरती येतं त्यावेळी आपल्याला हे तणनाशक वापरायचं आहे. मग हे तणनाशक वापरत असताना आपल्याला याची फवारणी करायची आणि या तणनाशकाचा जो डोस आहे हा आपल्याला 1 ते 1.5 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे वापरायचा आहे. मग हे तणनाशक ज्यावेळी आपण फवारणी करतो त्याच्यानंतर 160 दिवसांनी आपल्याला पिकाची ही काढणी करायची आहे. मग हे तणनाशक फवारत असताना आपल्याला यामध्ये इतर कोणतेही शेती औषधं मिसळायची नाही आहेत, याची आपल्याला सेपरेट फवारणी करायची जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगला यावा. मग ही जी फवारणी आपण करतोय त्यावेळी आपल्याला आपली योग्य प्रकारची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा विषबाधा होऊ नये. मग हे जे तणनाशक आहे हे आपण जेव्हा बाजारात खरेदी करण्यास जाल त्यावेळी आपल्याला बाजारात हिटविड नावाने गोदरेज या कंपनीचं, त्याचबरोबर नचाकू नावाने बायोस्टॅड कंपनीचं तणनाशक हे उपलब्ध आहे. त्याचबरोबर इतर काही कंपन्यांचं देखील तणनाशक हे उपलब्ध असू शकतं. त्याचबरोबर या तणनाशकाची आपल्याला बाजारामध्ये 250 मिली, 500 मिली, 1 लिटर हे पॅकिंग्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर हे तणनाशक आपल्याला 2 वर्षांपर्यंत वापरता येऊ शकतं. 2 वर्षानंतर याची जी एक्सपायरी आहे ती त्या ठिकाणी होणार आहे, त्यानंतर आपण हे वापरू शकत नाही. तर याचप्रमाणे इथून पुढे देखील आपण इतर काही शेती औषधांबद्दल माहिती देणार आहोत. तर ही जी माहिती आहे ही पाहण्यासाठी pilot_agro च्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.